रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त एकता दौड रन फॉर युनिटी उत्साहात संपन्न. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीचे औचित्य साधून रत्नागिरी जिल्हा पोलीस दलातर्फे राष्ट्रीय एकता दिवस निमित्त रन फॉर युनिटी एकता दौडचे दिनांक 31 ऑक्टोबर रोजी सकाळी 7 वाजता आयोजन करण्यात आले. देशाच्या एकता, अखंडता आणि सुरक्षेसाठी सरदार पटेल यांच्या योगदानाचे स्मरण व्हावे या उद्देशाने शपथ घेण्यात आली आणि हा उपक्रम राबवण्यात आला.
मी सत्यनिष्ठापूर्वक शपथ घेतो की मी राष्ट्राची एकता, अखंडता व सुरक्षा अबाधित राखण्यासाठी स्वतःला समर्पित करेन आणि माझ्या देशवासियांमध्ये हा संदेश पोहोचवण्यासाठी देखील भरीव प्रयत्न करेन. मी ती शपथ आपल्या देशाची एकता टिकवून ठेवण्याच्या भावनेने घेत आहे, जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यामुळे राखणे शक्य झाले आहे.
आणि दौडचा प्रारंभ झाला. दापोली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक महेश तोरसकर यांच्या हस्ते दौडचा शुभारंभ करण्यात आला. या दौडमध्ये पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, विविध शासकीय कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी तसंच तालुक्यातील पोलीस पाटील आणि मान्यवर उपस्थित होते. या दौडचा मार्ग दापोली पोलीस ठाणे, केळसकर नाका, बुरोंडी नाका, कोकण कृषी विद्यापीठ मार्गे समाली हॉटेल व त्या मार्गाने पुन्हा दापोली पोलीस ठाणे अशी दौड काढण्यात आली. या दरम्यान वैद्यकीय सहाय्य, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसंच वाहतूक नियंत्रणासाठी विशेष पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. दापोली पोलीस ठाण्याच्या वतीने सर्व नागरिकांना आवाहन करण्यात आले होते. दरम्यान दापोलीत मुसळधार पाऊस होता आणि या पावसात देखील दौडचे आयोजन यशस्वी झाले. सलीम रखांगेंसह ब्युरो रिपोर्ट, दापोली वार्ता.